कोणावर राग व्यक्त करायचा असेल ना तर तो मुखाने करा, मनाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचं कर्ज आहे, त्यामुळे तात्काळ सुख मिळतं परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागतेच. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येतं. मीपणा दूर ठेव, विश्वास पदरी ठेव आणि मग बघ, अपयश कधीच तुझ्या दारी येणार नाही. आणि जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार मी. कारण भिवू नकोस, नकोस मी तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, नकोस मी मी तुझ्या पाठीशी. मला ठाऊक आहे, चिंता तुला त्रास देते आणि भीती सतावते. तू पुनश्च त्याच त्याच विचारात अडकतोयस. यावर उपाय आता शांतपणे समजून घे. जर मन शुद्ध नाही तर त्यात जळमटही होतातच आणि आपण नकळत त्यात कोळ्यासारखे कधी गुरफटत जातो हे आपलं आपल्यालाच कळत नाही. दुसऱ्याला दूषणं लावण्यापेक्षा स्वतःला शुद्ध बनवण्यावर लक्ष केंद्रित कर. त्यामुळे इतरांमुळे होणारा त्रास हा आपोआप कमी होईल आणि तुझे चित्त थाऱ्यावर येण्यास अधिक मदत होईल आणि हळूहळू ही चिंता हमखास नष्ट होईल. स्वतःवर केलेले काम हे सगळ्यात श्रेष्ठ काम आहे. ते करत असताना मी आहे तुझ्या पाठीशी. कर्म शुद्ध ठेव आणि भिवू नकोस, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, नकोस मी मी तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी, पाठीशी.